iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
सातपाटीत दोन जण गांजा सेवन करताना रंगेहाथ पकडले, NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल. सातपाटी पोलीस ठाण्याच्या पथकाने अंमली पदार्थांच्या विरोधातील कारवाईत दोन व्यक्तींना गांजा सेवन करताना रंगेहाथ पकडत कडक गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 63/2025 प्रमाणे NDPS ॲक्ट 1985चे कलम 8 क व 27 अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. खबर देणारे अजय प्रणय मोरे यांनी दिलेल्या माहितीवरून दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी पहाटेचे 5 वाजून 30 मिनिटे वाजता ही कारवाई करण्यात आली. दोन्ही आरोपी उत्तरेकडील सुमारे 1 किलोमीटर परिसरात बेकायदेशीर गांजा, अंमली पदार्थ सेवन करताना पोलिसांना मिळून आले. त्यानंतर रात्री सकाळचे 9 वाजून 28 मिनिटे वाजता स्टे डान 014/2025 नुसार गुन्हा तात्काळ दाखल करण्यात आला. कारवाईत पोलीस हवालदार 132 भोईर यांनी दाखल अंमलदार म्हणून सहभाग घेतला असून तपासाची धुरा सपोनी श्री उद्धव सुर्वे यांच्या हाती सोपविण्यात आली आहे. पोलिसांनी स्पष्ट केले की अंमली पदार्थांवरील शून्य सहनशीलता धोरणानुसार अशा गुन्ह्यांवर सातत्याने कठोर कारवाई सुरू राहील. हा फक्त ट्रेलर होता, पिक्चर अजून बाकी आहे, हे असे कडक संदेश PI Surve यांनी दिला आहे. वार्ताहर शुभम पाटील, सिनियर क्राईम रिपोर्टर, पालघर जिल्हा.